hatkanagale loksabha मतदारसंघातील लढती आता निश्चित झाल्या आहेत. महायुतीकडून dhairyasheel mane यांना उमेदवारी देण्यात आली असून त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी तयारी सुरू केली आहे. तर महाविकास आघाडीने अजूनही उमेदवार जाहीर केला नाही. काही दिवसापूर्वी माजी खासदार राजू शेट्टी यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेत पाठिंबा देण्याबाबत चर्चा केली होती. dhairyasheel mane यांची उमेदवारी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. यानंतर आता कोल्हापुरातील भाजपा समर्थकांनी माने यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. कोल्हापुरातील भाजपा समर्थकांनी धैर्यशील मानेंच्या विरोधात उघड नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत व्हॉट्सॲप मेसेज, स्टेटस व्हायरल झाले आहेत. आदरणीय खासदार dhairyasheel mane, काही दिवसापूर्वी तुम्ही एक स्टेटमेंट दिलेलं, जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटलांना दुखवून चालत नाही, हे आजही आम्ही कोणीही विसरलेलो नाही. आज भाजपाची मदत घेऊन उद्या काँग्रेसच्या नेत्यांचं गुणगान गाणार असाल तर हे इथून पुढे चालणार नाही. असं असेल तरच मतं मागायला आमच्या दारात या, असं या मेसेजमध्ये भाजपा समर्थकांना म्हटले आहे. यामुळे आता कोल्हापुरात महायुतीतील अंतर्गत वाद असल्याचे समोर आले आहे. महायुतीमधील कोल्हापुरातील भाजपाचे कार्यकर्ते dhairyasheel mane यांच्यावर नाराज होते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मानेंच्या उमेदवारीला उघड विरोध केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल माने यांना उमेदवारी जाहीर केली. यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर मेसेज व्हायरल केले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.